संजय राऊत यांनी शिंदे, फडणवीस आणि अजित पवारांवर निशाणा साधलाय. एक फुल दोन डाऊटफूल मुख्यमंत्री आहेत आणि यांच्यामध्ये संघर्ष सुरू आहे. मात्र Devendra Fadnavis हे Amit Shah यांच्या मनातले मुख्यमंत्री नव्हेत, तर शिंदेकडे कर्तृत्व नसून त्यांनी शिवसेना फोडली, त्यामुळे त्यांना मुख्यमंत्रीपद मिळालं आणि शिंदे दिल्लीच्या थैला दिल्लीला थैला भरून देतात, त्यामुळे शिंदेंनी राज्याची अवस्था दिल्लीच्या वाटेवरच पायपुसणं केलेलं आहे. गुजरात व्यापार मंडळाला असा बिनकण्याचा मुख्यमंत्री राज्यकर्ता हवा असतो आणि त्या पद्धतीनं एकनाथ शिंदे काम करतात, अशी टीका संजय राऊत यांनी केली आहे.
तीन दोन मुख्यमंत्री बरं का, एक फुल दोन डाऊटफूल बरं का, यांच्यामध्ये जो काय संघर्ष सुरू आहे तो अख्खा महाराष्ट्र बघतो. आणि मी पुन्हा पुन्हा सांगतोय, Amit Shah यांच्या मनातले मुख्यमंत्री Devendra Fadnavis नाहीत, कधीच नव्हते, हे सगळ्यांना माहिती आहे. एकनाथ शिंदे यांना मुख्यमंत्रीपद यासाठी मिळालेलं आहे कारण त्यांनी शिवसेना फोडायला मदत केली. त्यांच्यामध्ये फार मोठं कर्तृत्व आहे का, कर्तबगारी आहे का, अनुभव आहे का, तर अजिबात नाही. दिल्लीला पैशाच्या थैल्या द्यायच्या बरं का, महाराष्ट्राचा अवस्था त्यांनी दिल्लीच्या वाटेवरचं पायपुसणं अशा पद्धतीनं करून ठेवल्यामुळे गुजरात व्यापार मंडळाला असाच बिनकण्याचा मुख्यमंत्री राज्यकर्ता हवा असतो आणि त्या पद्धतीने हे काम करतायत.
Zee twenty-four Taas.